एका कारसह रुग्णवाहिकेसारख्या बनविलेल्या वाहनातून देशी दारूची वाहतूक करण्याचा प्रकार राज्य राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुरुवारी सकाळी उघडकीस आणला. सदर दोन्ही वाहने आणि त्यातील दीड लाखांची दारू जप्त करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. सिद्धार्थ सुभाष सिरसाट राहणार नेहरूवाड gadchiroli, मंगला अरुण बावणे राहणार gadchiroli, राकेश नानू बिसेन राहणार गोंदिया अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. सध्या निवडणुकीच्या अनुषंगाने विक्रेत्यांकडून चोरट्या मार्गाने इतर जिल्ह्यातून दारूची आयात केली जात आहे. एका वाहनातून दारू येत असल्याची माहिती मिळाल्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने पंचासह खासगी वाहनाने शंकरपूर मोहगाव मार्गावर पाळत ठेवली असता पहाटेच्या सुमारास एक रुग्णवाहिका येताना दिसली. संशय वाटल्याने त्या वाहनाला मोहगाव फाटा येथे अडवून झडती घेतली असता त्यात सुपर सॉनिक रॉकेट संत्रा या ब्रँडच्या नव्वद मिलीच्या अठ्ठावन्न पेट्या आढळून आल्या. त्याची किंमत एक लाख चोवीस हजार आठशे रुपये एवढी आहे. याशिवाय वाहन देखील जप्त करण्यात आले. याच दरम्यान केलेल्या दुसऱ्या कारवाईत विठ्ठलगाव पोटेगाव मार्गावर एम एच चाळीस ए एकशे त्रेसष्ट ही कार संशयितपणे येताना आढळली. त्या वाहनाची विठ्ठलगावजवळ झडती घेतली असता त्यात सुपरसॉनिक रॉकेट संत्रा या ब्रँडच्या नव्वद मिलीच्या आठ पेट्या आढळून आल्या. त्याची किंमत वीस हजार आठशे रुपये एवढी आहे. शिवाय वाहन देखील या कारवाईत जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्वाती काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक हारून शेख, सहाय्यक दुय्यम निरीक्षक G P Gajbiye, S M Gavhare, V P Shendre, V P Mahagulkar यांनी केली. Bureau report, Jai Vidarbha news, Gadchiroli.